नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. दोन डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिना सुरू झाला असून मार्तंड भैरव षड रात्रोत्सवाचाही षड रात्रोत्सवाचाही प्रारंभ झाला आहे. या दिवशी देवदिवाळी देखील साजरी केली जाते. मार्गशीर्ष महिन्याचा पहिला दिवस हा खंडोबाची नवरात्री आणि देवदिवाळी म्हणून साजरा करतात. मार्गशीर्ष शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून ते षष्ठीपर्यंत सहा दिवस नवरात्री असते. जेजुरीला हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात आणि जल्लोषात साजरा करतात. यंदा दोन हजार चोवीसमध्ये चंपाषष्ठी ही सात डिसेंबरला शनिवारी साजरी केली जाणार आहे. चंपाषष्ठीला खंडोबाची नवरात्र म्हणूनही ओळखले जाते. हा भगवान शंकराच्या अवतारांपैकी एक आहे. हा सण प्रामुख्याने महाराष्ट्र आणि कर्नाटकात साजरा केला जातो. चंपाषष्ठीच्या दिवशी खंडेरावांच्या नावाने जे आपण घटस्थापना केलेली असते त्या घटस्थापने त्या दिवशी ही घटस्थापना उठवली जाते. घरात तळी भंडार केला जातो, नैवेद्य केला जातो. तळी भंडार कसा करायचा, नैवेद्य कोणता दाखवायचा, त्याचप्रमाणे बरीच माहिती आपण येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शनिवारी चंपाषष्ठीच्या दिवशी कुत्र्याला आपल्याला ही एक वस्तू खायला घालायची आहे. यामुळे आपले सर्व दुःखे, संकटे, कष्ट नष्ट होतील, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. इतका प्रभावी असा हा उपाय आपल्याला चंपाषष्ठीला करायचा आहे. कुत्रा हा खंडेरावांचं वाहन आहे. कुत्रं हे खंडेरावांचं रूप असल्यामुळे आपल्याला या दिवशी आपल्या कुठल्याही कठीणातील कठीण इच्छेसाठी, आपल्या कुठल्याही अडचणीसाठी ही एक वस्तू कुत्र्याला खाऊ घालायची आहे आणि आपली इच्छा ही प्रकट करायची आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी बघा, ह्या सहा दिवसामध्ये खंडेराव महाराज हे या पृथ्वीवर सूक्ष्म स्वरूपात वास करतात. त्यामुळे या दिवसात ते सक्रिय झालेले असतात. त्यामुळे आपण जे काही उपाय करू, सेवा करू, याचं फळ आपल्याला हे नक्कीच मिळत असतं आणि म्हणूनच आपल्याला आपली इच्छा व्यक्त करून या दिवशी कुत्र्याला ही एक वस्तू खायला घालायची आहे. बघा, आपण या चंपाषष्ठीपर्यंत या सहा दिवसात चुकूनही कुत्र्याला आपल्याला मारायचं नाही आहे. जरी कुत्रा आपल्याकडे आला असेल तरी आपल्याला त्याला मारायचं नाही आहे. तुम्ही लागलंच तर त्याला एक पोळी खायला घालू शकतात, बिस्किट खायला घालू शकतात, परंतु आपल्याला चुकूनही त्याला मारायचं नाही आहे. कारण कुत्रा हे खंडेरावांचं रूप आहे, कुत्रा हे खंडेरावांचं वाहन आहे आणि त्यामुळेच आपल्याला या दिवशी कुत्र्याला आपण घरामध्ये जो नैवेद्य बनवणार आहोत, बघा आपण खंडेरावांसाठी तळी भरल्यानंतर वांग्याची भाजी, बाजरीची भाकर, कांद्याची पात याचा नैवेद्य बनवत असतो. तर हा नैवेद्य आपल्याला घ्यायचा आहे. आपल्याला थोडासा भंडारा घ्यायचा आहे आणि आपल्या घराजवळ जिथेही काळा कुत्रा असेल तिथे आपल्याला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर आपल्याला त्या कुत्र्याला हा भंडारा लावायचा आहे आणि ही भाकरी खायला घालायची आहे. आता काळा कुत्रा नसेल तुम्ही इतर कोणत्याही कुत्र्याला ही भाकरी खायला घालू शकतात. भाकरी खायला घालताना तुम्हाला तुमची जर का एखादी कठीणातील कठीण इच्छा असेल, ती पूर्ण होत नसेल, ती व्यक्त करायची आहे आणि खंडेराव महाराजांना प्रार्थना करायची आहे की तुमची ती इच्छा पूर्ण होऊ दे किंवा अडचण असेल तर त्या अडचणीतनं तुम्हाला मार्ग मिळू दे. आता काळा कुत्रा नसेल तर कुठल्याही कलरचा कुत्रा असेल तरी चालेल, तुम्हाला त्याला भाजी भाकरी आणि आपण जो नैवेद्य बनवणार आहोत हा नैवेद्य खायला घालायचा आहे. आता हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे, कारण बघा आपण संध्याकाळी तळी भरत असतो आणि त्यानंतर आपण नैवेद्य दाखवत असतो. तुम्ही घरात नैवेद्य दाखवल्यानंतर तळी भरून झाल्यानंतर तुम्हाला ही भाजी भाकरी कुत्र्याला खायला घालायची आहे. आता काही कारणास्तव जर का तुम्ही घरात वांग्याचं भरीत, बाजरीची भाकरी, कांद्याची पात केली नसेल तर तुम्ही एक पोळी घ्यायची आहे. ह्या पोळीवर तुम्हाला थोडा गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि थोडासा भंडारा घेऊन तुम्हाला कुत्र्याला ही एक पोळी खायला घालायची आहे. आता पहा, काही कुत्रे हे चावतात, त्यामुळे तुम्ही त्याला नेलेला नैवेद्य खायला घाला, पोळी खायला घाला. जरी तुम्हाला त्याला भंडारा लावता आला नाही तरी देखील थोडासा भंडारा तुम्ही त्याच्या डोक्यावर अल्लात टाकू शकतात. कारण पहा, कुत्रं काही कुत्रे हे चावण्याची भीती असते, त्यामुळे तुम्ही त्याला हात न लावता थोडासा भंडारा तुम्ही त्याच्या डोक्यावर टाकू शकतात. आता हे करत असताना आपल्याला कोणाशीही बोलायचं नाही किंवा घरी येताना देखील आपल्याला कोणाशीही बोलायचं नाही, कारण आपण हा उपाय आपल्या इच्छापूर्तीसाठी देखील करत असतो. जर का तुम्ही वाटेत कोणाशी बोलला, थांबला तर आपण केलेल्या उपायाचा आपल्याला काहीच रिझल्ट भेटणार नाही. त्यासाठी तुम्ही हा उपाय करताना अजिबात कोणाशीही बोलायचं नाही आहे. कारण पहा, या दिवशी खंडेरावांच्या रूपात म्हणजेच कुत्र्याच्या रूपात आपण खंडेरावांची देखील पूजाही करत असतो, कारण साक्षात त्यांचाच अवतार हे कुत्र्याचा असल्यामुळे आपण या दिवशी कुत्र्याला ही एक वस्तू नक्कीच खायला घालू शकतात. आता घरी आल्यानंतर आपल्याला या दिवशी काही उपाय सेवा करायच्या आहेत. तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही हे उपाय देखील करू शकतात. तुम्हाला एक कणकेचा दिवा बनवायचा आहे. यामध्ये तुम्हाला जोड वाट टाकायची आहे. तेल, तूप तुम्ही काही घालू शकतात. यामध्ये एक अखंड लवंग, एक हिरवी विलायची टाका, एक डिश घ्या, यामध्ये थोडे तांदूळ घ्या, यावर हा दिवा ठेवा. हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी, कुंकू, अक्षदा, फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे. हा दिवा तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी या दिवशी आवर्जून लावायचा आहे. तुमच्या देवघरासमोर बसून तुम्ही हा दिवा प्रज्वलित करा. यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये भंडारा घ्यायचा आहे. जर का तुम्ही जेजुरीला जाऊन आला आलेला असाल, जर का तुम्ही तिथून भंडारा आणलेला असेल तर तो थोडा भंडारा घ्या, किंवा तुम्ही तळी भरलेली असेल तर तळीमधला भंडारा घेऊ शकतात, किंवा मग तुम्ही थोडंसं हळकुंड घ्या, ते थोडंसं कुटून घ्या, मिक्सरमध्ये बारीक करा आणि त्याचा भंडारा तुम्ही घेतला तरी चालेल. हा भंडारा तुम्हाला एका वाटीत घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला यावर हात ठेवायचा आहे किंवा ही वाटी तुम्हाला हातात घ्यायची आहे किंवा तुम्ही देवघरासमोर ही वाटी ठेवली तरी चालेल. तुम्हाला एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय किंवा श्री खंडेराव महाराज की जय हा मंत्र म्हणायचा आहे. यानंतर तुम्हाला ही वाटी उचलून घ्यायची आहे आणि या वाटीतील भंडारा तुम्हाला थोडा थोडा करून तुमच्या घरात सर्वत्र सर्वत्र कान्याकोपऱ्यात तुम्हाला थोडासा फुंक फुंकरून द्यायचा आहे. म्हणजे तुम्हाला फुंक मारून हा भंडारा सर्वत्र तुम्हाला टाकायचा आहे. तर अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय देखील तुम्ही या दिवशी करू शकतात. यामुळे देखील तुमच्या घरात असलेल्या वाईट बाधा, वाईट शक्ती, निगेटिव्ह ऊर्जा निघून जातील. घरात सकारात्मकतेचं वातावरण निर्माण होईल. अत्यंत प्रभावी असा हा उपाय तुम्ही या दिवशी आवर्जून करायचा आहे. त्याचप्रमाणे या दिवशी तुम्हाला सांगितलेली वस्तू कुत्र्याला आवर्जून खायला घालायची आहे. या दिवशी तुम्ही कुत्र्याला कच्चं दूध प्यायला देऊ शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही एखादा बिस्किटचा पुडा तुम्हाला जे पण कुत्रं दिसेल त्याला तुम्ही या दिवशी आवर्जून खाऊ घालायचं आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.